वणी उपविभागामध्ये आसमानी संकटाने जो काही कहर केला आहे, तो कहर संपूर्ण राज्यामध्ये आहे. राज्यामध्ये झालेल्या कहराच्या संदर्भामध्ये षडयंत्रकारी भाजप शिंदे पवार सरकारनं बळीराजा शेतकऱ्याच्या डोळ्यात धूळ फेकत असताना सांगितलं की आम्ही दिवाळी साजरी करू, लाडक्या बहिणीले भाऊबीजेच्या आत त्यांच्या पदरात पाडू 1,500. मात्र षडयंत्रकारी सरकारने हे कुठलंच काही केलं नाही. माझ्या बळीराजा शेतकऱ्याची दिवाळी अंधारात गेली आणि म्हणून वंचित बहुजन आघाडी या सर्व घटनेचा, अर्थातच भाजप, शिंदे पवार, अजित या सर्व महायुती पक्षाच्या सरकारचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करते आहे आणि स्पष्टपणे मागणी करते आहे, जर का तुम्ही येत्या काही दिवसामध्ये विना अट दुष्काळग्रस्तांचा हा निधी तुम्ही जो काही जाहीर केला, जो काही तुम्ही जाहिरातबाजी केली, आतापर्यंतचा राज्यामधला सर्वात मोठा जो काही पॅकेज तुम्ही म्हणाला तो जर का दिला नाही, तर मग वंचित बहुजन आघाडी आपल्या पद्धतीनं या विभागामध्ये भयंकर स्वरूपाचं जनआंदोलन उभं करेल. उपविभागीय कार्यालयावरती हे आंदोलन असेल आणि या आंदोलनात जर काही वाईट घटना घडल्यात, याला सर्वस्वी आपल्या सरकार सकट प्रशासनाचे सबंध अधिकारी जबाबदार राहील, एवढी चेतावणी मी या निमित्तानं देतोय. विनाअट आमच्या खात्यामध्ये आपण जाहीर केलेला निधी जमा करा, अन्यथा होणाऱ्या परिणामास आपण सामोरा जा.